नमस्कार. शब्दरजनी साहित्य समूह आयोजित आजचा उपक्रम व्हिडिओ काव्यवाचन. यामध्ये मी सौ श्यामल अविनाश कामत, पलावा, डोंबिवली येथून सहभाग घेत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मोबाईल हँग झाला. वाढदिवसाच्या निमित्ताने पतिराजाने मला मोबाईल घेऊन दिला. सुंदरसा महागडा मोबाईल बघून मनाला खूप आनंद झाला. फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबच्या प्रेमात नकळत मी पडले. सारे काही विसरून नादी त्याच्या लागले. फेसबुकवर खूप मित्रमैत्रिणी जमा मी केले. व्हॉट्सअपच्या ग्रुपवर काव्यसमूहाशी जोडले गेले. एके दिवशी अचानक मोबाईल हँग झाला. काहीच काम नसल्यामुळे दिवस माझा फुकट गेला. पतिराजांनी मोबाईल मला करून दिला दुरुस्त. मोबाईल बंद असल्यामुळे झाली होती मी त्रस्त. मोबाईलचा वापर आता गरजेपुरती करू लागली. नकळत माझी मला खूप मोठी चूक कळली. धन्यवाद.